हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघा ब्लाऊज पीसचे पे पेपर पॅटर्न आहे ते अस्तरवरती ठेवून कसे कट करायचे ते पाहतोय. त्याचबरोबर जे ब्लाऊज पीस असं असतं त्याच्यावरती डिझाईन असते ते एका साईडला असते. तर बघा कुयरीची असते किंवा फुलांची, मोराची, हत्तीची अशी डिझाईन असते. तर ते आपल्याला व्यवस्थित बाहीवरती सुद्धा दोघं बाजूला व्यवस्थित येण्यासाठी आपण कसे कटिंग करायची अस्तर ठेवून कापडावरती ते आपण आज पुढचे पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर इथं अस्तरच्या कापडावरती बघा अस्तर पीसवर मी जे पेपर पॅटर्न आहे ब्लाऊजचे ते त्याच्यावरती ठेवले अस्तरवरती. बंद बाजूकडे पाठीमागचा भाग घेतला आहे मी. त्याचबरोबर त्याच्याबरोबर इथं सोबतच मी साईड पीस ठेवलं आहे आणि जी काठाची बाजू आहे खुली बाजू त्या बाजूला बाही ठेवली बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा कटोरी अशी ठेवायची की ते जी चारी बाजूनी ओढली जाईल असं कापडामध्ये, जेणेकरून शिवताना ब्लाऊज एकदम व्यवस्थित परफेक्ट बसतो, कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित बसते. तर या पद्धतीने ठेवले की बरोबर आपल्याला फि फिटिंगसाठी व्यवस्थित कटोरी अशी निघते आपली कटिंग करून. तरी बघा जसं आपण पॅटर्न ठेवलं त्याला टाचण्या टोचून घेतले आणि जसं आहे तसं खडूने आखून घेतलं. इथं सगळे पार्ट जे आहे दिलेले ते सगळे आखून घ्यायचे व्यवस्थितपणे. इथं बघा आता मी पॅटर्न पाठीमागचा भाग ठेवला त्याच्यावर गळा आखलेला नाही आहे, कारण गळा आपण आवडीनुसार घेत असतो. तर जसं तसं ठेवला अस्तरवरती आपण गळा आखायचा आहे, त्यासाठी मी ते पॅटर्नवरती गळा आखला नाही तिथं. हे बघा आता बाही पण जशी तशी आखून घेतली. हे बघा या पद्धतीने. तुमच्याजवळ पण पॅटर्न असतील तर तुम्ही असं या पद्धतीने ठेवून कटिंग करू शकता. म्हणजे व्यवस्थित एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला पॅटर्न कसे ठेवायचे ते इथं दाखवलेलं आहे, सहज कोणालाही जमेल असं. हे पाहता टाचन आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचे, जेणेकरून आपले पेपर पॅटर्न आहे ते फाटणार नाही असं या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा खडून जे आता पॅटर्न आपण आखून घेतले ते लाईन दिसतंय खडूच्या, ते आपल्याला तसेच कटिंग करायची आहे. एक एक पार्ट व्यवस्थित कट करून घ्यायचे इथं. इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने.
हे बघा या पद्धतीने सर्व पार्ट असेच कटिंग करून घ्यायचे आहे. आता इथे बघा बाही ठेवलेली होती त्या बाजूला, काठाकडील बाजूकडे खालीवर कापड होता तो व्यवस्थित ठेवून घेतला मी. त्याच्यानंतर बाही कटिंग केली इथं या पद्धतीने. हे पहा कटोरीचा भागसुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायचा ते काठ. त्याच्यानंतर कटोरी कट करायची आहे. चौतीस साईजचं हे पेपर पॅटर्न आहे. चौतीस साईजचं तुम्हाला पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे ते पाहायचं असेल तर व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. हे पाहता हे ब्लाऊज पीस आहे, तर या त्याला बघू शकता तुम्ही इथं बघा क्युऱ्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती डिझाईन. तर आपल्याला पाठीमागच्या भागाला असे वरती यायला पाहिजे, त्याच्यासाठी बघा अस्तर अस्तरचं कापड आहे ते कसं ठेवायचं ते इथं एकदम सोप्या पद्धतीने दाखवले बघा. असं वरच्या साईडने ठेवायचं आहे आपल्याला. आता पाठीमागच्या भागाला उभ्या साईडने असे ते क्युऱ्या येतील, मग पुढच्या भागाला सुद्धा तसं ठेवायचं आहे साईड पीसला, जेणेकरून आपण शोल्डर जोडू तेव्हा ते व्यवस्थित आपल्याला पुढे आणि मागचा भाग वेगळा वाटणार नाही असं, त्यासाठी या पद्धतीने ठेवायचं आहे. हे पहा त्याच्यानंतर कटिंग करून घेऊया. बघा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं कापड, इथे बघू शकता तुम्ही. बघा इथे या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी पण कटिंग करून घ्यायची आणि फोल्डमध्ये होती त्याच्यामुळे खालचा कापडसुद्धा मी ब्लाऊज पीसचा कट करून घेतला आहे. इथं साईड पीससुद्धा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. पेपर पॅटर्नची पण एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हालासुद्धा सहज जमेल. हे बघा या पद्धतीने. आता बघा सीधा सरळ भाग जो आहे तो या पद्धतीने ठेवायचा. बघा उलटा केला, त्याच्यावर सरळ भाग असा फोल्ड केला बघा मी, हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा त्याच्यावरती आपल्याला अस्तरची जी बाही आपण कटिंग केली ती ठेवायची आहे आणि असं कटिंग करून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे ते. त्याच्यानंतर बघा जो जॉईंटमध्ये होता ते घडी केली आपण, त्याच्यामुळे मधूनसुद्धा ते दोघं भाग आपल्याला वेगळे करायचे, जेणेकरून आपले बाही ते वेगवेगळे होतील. हे पहा या पद्धतीने. आता पहा वरचा जो कापड कट केला आपण तो आणि अस्तर आहे जसं तसंच धरून साईडला ठेवायचं आहे, जसं तसं उचलून. त्याच्यानंतर बघा जो उलटा भाग होता तो सीधा केला आणि जे कुहरीची डिझाईन होती त्याच्यासमोर केली मी, जेणेकरून दोघं बाहींना आपल्याला ती डिझाईन सारखी येणार त्याच्यासाठी. आता इथे बघा टाचण्या टोचून घेतल्या मी, शिवताना आपल्याला व्यवस्थित जमेल असं त्यासाठी सोपं जाईल. आता कटोरीसुद्धा तशीच करायची बघा. जे अस्तरचं आहे ते एका बाजूला उचलून ठेवायचं आणि एक कापड उचलून त्या साईडला ठेवायचं, म्हणजे सीधा भाग त्याच साईडला जाईल आणि उलट्या भागावरती आपल्याला अस्तर ठेवून या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने टाचण्या टोचून घ्यायचे बघा. हे साईड पीस आहे, साईड पीसला सुद्धा तसंच करायचं आहे आपल्याला इथं. इथं बघू शकता तुम्ही तसंच करायचं बघा. अस्तर एका बाजूला ठेवायचं आणि कापड एक उचलून त्या त्या बाजूला ठेवायचा. त्याच्यानंतर अस्तरसुद्धा तसंच ठेवायचं परत आणि एक उचलून त्या बाजूला ठेवायचं आहे. हे बघा या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे. असं केल्याने कसं ब्लाऊज शिवाय शिवताना दोघं पार्ट व्यवस्थित येतात, पुढच्या भागाचे व्यवस्थित एकदम व्यवस्थित येतात ते शिवताना ब्लाऊज चुकत नाही आपला. हे पहा आता क्रॉसपट्टीसुद्धा इथं अस्तरचं पण जॉईंटमध्ये होतं, क्रॉसपट्टी कट केली मी. त्याच्यासुद्धा बघा कापडसहित उचलून एका बाजूला ठेवायची. त्याच्यानंतर हे बघा जो उलटा भाग होता तो सीधा सीध्या बाजूने करून घेतला, समोरासमोर ठेवायचा. त्याच्यानंतर बघा एक कापड उचलून एका बाजूचं उचलून क्रॉसपट्टी एका बाजूला ठेवली मी पलटवून या पद्धतीने बघा. त्याच्यानंतर बघा इथं पाठीमागचा भाग घेतला इथं आपल्याला, तर सिंपल असा गोलगडा आहे. तर इथं बघा दोन इंच गळा रुंदी घेतली मी आणि बाहीची आपलं गळ्याची लांबी येते साडेनऊ इंच आहे. त्याच्यानंतर खालीसुद्धा दोन इंच गळा रुंदी टाकायची आहे आणि गळा आखण्यासाठी आपल्याला इथं बॉक्स बनवून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचं इथं. त्याच्यानंतर जिथे आपण खालच्या बाजूला दोन इंच घेतली होती गळा रुंदी, तिथून खाली पुढे पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, जेणेकरून हा आकार एकदम व्यवस्थित गोल आकार येईल. तुम्हीसुद्धा या पद्धतीने काढून बघा, खूपच सोपी पद्धत आहे. ब्लाऊज शिवून शोल्डरसुद्धा उतरत नाही असं केल्याने आणि एकदम व्यवस्थित बसतो. आता बघा जो आक आपण गळ्याचा आकार काढला तो थोडा खडून डार्क करून घ्यायचा. त्याच्यानंतर एका बाजूला आपल्याला असं या पद्धतीने छापून घ्यायचा आहे, तो कट नाही करायचा आहे कारण लूज कापड येतो त्याच्यामुळे, ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो लूज आहे त्याच्यामुळे बघा या पद्धतीने खडूचा मार्क दिसतो त्याच्यावरती डार्क करून घ्यायचं आहे. आता इथे कापड घेतला आहे मी, तर सि सीधे बाजू बाजूकडून आपल्याला त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचं आहे ब्लाऊज पीसवरती. हे पहा या प या पद्धतीने.
नीट व्यवस्थित ठेवून घ्यायचं हे. आणि टाचण्या असतील तर टाचण्या टोचून घ्यायचे, जेणेकरून शिवायला आपल्याला मदत होईल. तर गळा बघा, जसं गळा आक इथं आकार काढलेला आहे तसं शिवून घ्यायचा. खालच्या बाजूने सुद्धा पाव इंच शिवून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कट करून जे खालच्या बाजूला दिसते ते कट करून पलटवून घ्यायचं आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.